आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. केजबीड केज तालुक्यातील श्री क्षेत्र उत्तरेश्वर पिंपरी येथे महाशिवरात्रीनिमित्त भाविकांची मोठी गर्दी झाली होती. याबाबतची सविस्तर माहिती अशी की श्री रामप्रभू वनवास काळामध्ये सीतेचे रावणाने अपहरण केले. यावेळी जटायू पक्षाने रावणाला अडवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी रावणाने जटायूचे दोन्ही पंख येथून 3 किलोमीटर अंतरावर काळेगाव या ठिकाणी छाटले. तर या जटायूची उत्तरक्रिया उत्तरेश्वर पिंपरी या गावात केल्यामुळे या गावचे नाव उत्तरेश्वर पिंपरी असे पडले आहे. या गावात महादेवाची स्वयंभू पिंड असल्याने भाविक भक्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात यात्रेस येतात. 20व्या शतकातील थोर संत वैकुंठवासी हबप ज्ञानेश्वर माऊली चाकरवाडीकर यांचे जन्मगाव असल्याने यात्रेमध्ये भाविक आपल्या माऊलीच्यावर असलेली श्रद्धा आहे म्हणून परत परत या यात्रेसाठी येतात. तसेच या परिसराची आख्यायिका आहे, जर कोणाला सापाने दंश केला तर उत्तरेश्वर मंदिरात या सर्पदंश झालेल्या व्यक्तीला आणल्यास सापाचे विष उतरले जाते अशी आख्यायिका आजतागायत चालू आहे, असे आमच्या प्रतिनिधींशी बोलताना या मंदिराचे विश्वस्त यांनी स्पष्ट केले आहे. यावेळी मंदिर परिसरात रक्तदान शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते. यावेळी असंख्य लोकांनी रक्तदान केले. तसेच यात्रेसाठी महाराष्ट्राची लोककला लोकनाट्य आपल्या कलेचा एक भाग म्हणून आजपासून 3 दिवस आपल्या लोकनाट्यातून कला सादर करतात. या यात्रेमध्ये आलेल्या भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली जागोजागी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता. तसेच गाड्यांच्या पार्किंगसाठी स्वतंत्र व्यवस्था केलेली पाहावयास मिळाली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी वसंत सोनवणे, बीड केज.
या देवस्थानामध्ये रक्तदान शिबिर आज पहिल्यांदाच चालू होत आहे. काय अनुभव काय आणि कोणत्या पद्धतीने चालू आहे आणि कसा प्रतिसाद आहे?
आज शिवरात्री
श्री क्षेत्र उत्तरेश्वर महादेव मंदिर
येथे रक्तदान शिबिर चालू आहे.
या मंदिराचे काम चालू आहे. त्यांना देणगी
त्यांच्या हस्ते रक्तदान शिबिराला उद्घाटन झालं आहे आणि इथं खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळत आहे. आणखी रक्तदान केल्याने शरीराला खूप अनेक फायदे असतात. सांगायचं म्हणजे नवीन आपल्या रक्त तयार होतो, पुन्हा
यांच्याकडून 50 रुपये देणगी प्राप्त झाली. धन्यवाद.
आणखी साहेब, रक्तदान करा.
आपल्या पुढची अनावश्यक सोडून द्या.
नमस्कार, मी येथे उत्तरेश्वर महादेव मंदिर या ट्रस्टीचा एक ट्रस्टी असून आमची सर्व देवस्थान ट्रस्ट आहे अधिकृत धर्मादायकला आणि हा पुरातन काळापासून यात्रा उत्सव उत्तरेश्वर महादेव मंदिराचा होत असून अनेक विविध ठिकाणापासून भक्तगण या मंदिरात दर्शनासाठी येतात. प्रभू रामचंद्राने जटायू पक्षाची उत्तर क्रिया या ठिकाणी केली असल्यामुळे उत्तरेश्वर असं या मंदिराच्या देवस्थानाला नाव निर्माण झालेलं आहे आणि अनेक दिवसापासून भक्त या ठिकाणी येतात, दर्शनाचा लाभ घेतात, आपल्या काही इच्छा व्यक्त करतात व मनोकामना पूर्ण झाल्यावर परत अजून भक्त मंदिरात देवाच्या दर्शनासाठी येतात. अशी परंपरा कायमस्वरूपी चालू आहे.
देणगी प्राप्त झाली. धन्यवाद.